पण आत्ता आम्ही भांडतच आलेलो आहोत.
आत्ता. हां, येताना.
म्हणजे हां, म्हणजे काहीतरी माझ्या आधी मी पार्ल्यामध्ये होते आणि गौतमी गोरेगाववरून येणार होती आणि मी कुठल्यातरी कामामध्ये होते.
अच्छा.
तर तेव्हा तिने मला 70 फोन केले सांगायला, की मी तिथे त्या सिग्नलला मला 8वा सिग्नल लागलाय अंधेरीचा.
अच्छा. <laughs> बरं.
म्हटलं मग मी काय करू? नाही, ट्रॅफिक लागलाय तुला घ्यायला येतेय मी. म्हटलं मग मी काय करू? येऊ नकोस. जा तू सामच्या ऑफिसला पुढे. मी येते माझी माझी रिक्षा टॅक्सी करून काहीतरी.
हां.
नाही आता 3च मिनिटं दाखवते ना. आता मी इथपर्यंत आली तर येते आणायला. म्हटलं मग हे काय आहे हे सगळं मला फोन करून सांगून दाखवणं.
<chuckles> वाह! हं.
मग मी म्हटलं खाली आल्यावर फोन कर, मला 1 मिनिट लागेल खाली उतरायला. 7 मिनिटं 8 मिनिटं आधी फोन, मी पोहोचलीये. मी आपली कुठे, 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 कुठे शोधत रस्त्यावरती फिरतीये.
<laughs> अरे देवा!
गौतमीचे त्यात 3दा फोन. ताई तू कुठे आहेस? तू कुठे आहेस? म्हटलं अगं तू कुठे आहेस? मी पोहोचतीये. मग म्हटलं तू आधी का फोन केलास मला मी पोहोचलीये म्हणून?
अच्छा.
हे सगळी आमची हो म्हणजे अर्थात.
बापरे! झाली धावपळ आणि तेव्हा आता इथे बसून छान एकमेकांचं कौतुक सुरू आहे. <chuckles>
हो.
हो.
नाही, येताना तसं आम्ही म्हणजे मी शांत पण झाले लगेच. मी तिला म्हटलं, की हां ठीक.
जेव्हा माझं डोकं पूर्ण फिरलं आणि माझ्या डोक्याचा भुगा झाला चिडून, तेव्हा ती शांत झाली.
<laughs> अरे बापरे!
ती म्हणाली, आता मी शांत आहे. <laughs> आता माझं जरा सटकलेलं आहे पूर्ण.
<laughs>